नमस्कार, मी अश्विनी. नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी भरत असतो. तर नवरात्रीमध्ये देवीची ओटी नेमकी कधी भरावी, कितव्या माळेला भरावी, ओटी भरण्याची योग्य पद्धत, ओटी भरल्यानंतर त्या साहित्याचं काय करावं आणि ओटी भरताना काही नियम पाळायचे असतात, तर ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो. त्याचबरोबर आपण आपल्या घरात आपण जो घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं असतं, काही नियम पाळणं गरजेचं असतं. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात आणि देवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी कधी भरावी. तर नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी ही सातव्या माळेपासून नंतर भरू शकतो. म्हणजेच काय, तर सातव्या माळेला, आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला आपण देवीची ओटी भरू शकतो. तर आता ओटी कशी भरावी, ओटी भरण्याची योग्य पद्धत बघूयात. तर ओटी भरण्यासाठी सर्वात प्रथम एका ताटात एक साडी ठेवावी. काही ठिकाणी अशी परंपरा आहे की नऊवारी साडीनं देवीची ओटी भरली जाते. तर परंपरेनुसार तुमच्या इथे ज्या साडीनं ओटी भरतात ती साडी तुम्ही घ्यावी. काही ठिकाणी साडी घेतात, काही ठिकाणी लाल ओढणी घेतात, तर काही ठिकाणी ब्लाऊज पीस सुद्धा घेतात. तर तुमच्या इथे जशी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही साडी घ्यावी. जर तुम्ही देवीला साडीने ओटी भरत असाल तर देवीला अर्पण करण्याची जी साडी आहे ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत जास्त असते. त्याचबरोबर साडीचा रंग सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, त्याऐवजी तुम्ही लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये ती साडी ठेवावी. एका ताटात साडी ठेवून तिच्यावरती खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, म्हणजे लाल, सोनेरी, वरती जे रंग सांगितले त्या रंगाचा तुम्ही खण घ्यावा. त्यानंतर पाण्याने भरलेला नारळ, म्हणजे जो नारळ आपण पूजेसाठी घेतो त्या नारळात पाणी असावं. त्यानंतर अखंड सुपारी आणि अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. त्यानंतर देवीला सुहागाच्या वस्तू म्हणजे हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, काळ्या मण्यांची पोत, तांदूळ म्हणजेच अक्षता, खडीसाखर देखील असावी. अनेक लोक यामध्ये पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ अशा पाच वस्तू असतात. ओटी भरत असताना आपण जे नारळ वाहतो त्या नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. ओटी भरताना पानाचा विडा सुद्धा महत्त्वाचा असतो, परंतु देवीसाठी ओटी भरताना जो पानाचा विडा आपण तयार करतो तो विडा तयार करताना त्यामध्ये सुपारी आणि तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घ्याव्यात आणि त्या देवीसमोर धराव्यात. देवीकडून चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी त्याचबरोबर आपल्या काही इच्छा असतील तर त्या देवीला सांगाव्यात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदावी अशी भावपूर्ण प्रार्थना करावी आणि त्यानंतर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण करावे. आणि या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यात तांदूळ म्हणजे अक्षता व्हाव्यात. जर तुम्ही मंदिरात जाऊन ओटी भरत असाल तर ते ओटीचं साहित्य तेथेच म्हणजे मंदिरातच अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर जर तुम्ही घरच्या देवीला म्हणजे घटाजवळ देवीची ओटी भरत असाल तर तुम्ही त्यामध्ये जी साडी असते ती तुम्ही घातली तरीसुद्धा चालते किंवा मग तुम्ही एखाद्या सवासणीला देऊ शकता. त्याचबरोबर त्यातील जे नारळ आहे ते प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता किंवा त्यापासून एखादा गोड पदार्थ बनवून देवीला तुम्ही त्याचा प्रसाद म्हणून ठेवू शकता आणि घरातील सर्व सदस्यांना सुद्धा ते प्रसाद म्हणून वाटप करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी सुद्धा देवीची ओटी भरू शकता. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.